मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अशी घटना जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल आणि कौतुक देखील होईल. सोशल मीडियावरती सकाळपासून एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे आणि तिच्या सत्यतेबाबत खूप लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. आणि ही घटना अशी आहे की अवघ्या तेरा वर्षाचा एक मुलगा काबूल येथून दिल्ली येथे येणाऱ्या विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये लपून तब्बल चौऱ्याण्णव मिनिटाचा प्रवास करून भारतामध्ये पोहोचला. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त तेरा वर्षाचा मुलगा उडत्या वाहनाच्या टायरच्या खाली लपून प्रवास करू शकतो. ही घटना ऐकून सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत. ही संपूर्ण घटना दिल्ली एअरपोर्ट वरती झाली. काबूलच्या हमीद करझई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून के एम एअरची एक विमान दिल्लीकडे रवाना झाले होते आणि हे विमान सकाळी आठ वाजून शेहेचाळीस वाजता टेक ऑफ झालं आणि दहा वाजून वीस मिनिटांनी दिल्लीच्या टर्मिनल तीन वरती उतरलं. परंतु विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये लपलेल्या मुलाची उपस्थिती विमान प्रवासादरम्यान कोणाला देखील लक्षात आलेली नव्हती. ग्राउंडवरती विमान उतरल्यानंतर एका ग्राउंड हँडलरने मुलाला विमानाच्या जवळच्या प्रतिबिंबित क्षेत्रामध्ये फिरताना पाहिले आणि त्वरित अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर सी I S F ने मुलांना ताब्यात घेतले आणि नंतर विमानतळ पोलिसांकडे सुपूर्द केले. त्यानंतर मुलाने दिलेल्या माहितीनुसार तो अफगाणिस्तानच्या कुंदुझ शहराचा राहणार आहे आणि त्याचा उद्देश इराणमध्ये जाण्याचा होता, परंतु तो चुकीच्या विमानामध्ये चढला आणि टेक ऑफ होण्यापूर्वीच त्याने लँडिंग गिअरमध्ये स्वतःला लपवले. आता ही गोष्ट ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला, कारण लँडिंग गिअर ही जागा अत्यंत मर्यादित असते आणि या जागेमध्ये फक्त टायर बसण्यासाठी पुरेशी जागा असते आणि मानवासाठी बसणे किंवा उभे राहणे देखील जवळपास अशक्य असते. आणि त्याचबरोबर ही जागा सुरक्षित देखील अजिबात नाही. विमान हजारो फूट उंचीवरती उडत असताना या भागामध्ये बसणे किंवा लपून राहणे अत्यंत धोकादायक ठरते. लँडिंग गिअरमध्ये हायड्रोलॉलिक सिस्टीम आणि यंत्रसामग्री असते, ज्यामुळे कोणत्याही अयोग्य हालचालीमुळे गंभीर दुखापत किंवा मृत्यू होण्याची देखील शक्यता खूप जास्त असते. आणि त्याबरोबरच हजारो फूट उंचीवरती ऑक्सिजनची कमतरता, तापमानाचे मायनस फिफ्टी डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली जाणे आणि अत्यंत थंड वातावरणात यामुळे हायपोथर्मिया यासारखे श्वसनाचे गंभीर धोके देखील निर्माण होतात. जगभरामध्ये असे छुपे प्रवास करणाऱ्यांपैकी फक्त अंदाजे वीस टक्के लोक जीवित राहतात आणि उर्वरित ऐंशी टक्के प्रवासी या धोक्यामुळे आपला जीव गमावतात. आता दिल्लीत पोहोचल्यानंतर विमानतळावरील अधिकारी आणि विमान तज्ज्ञ देखील आश्चर्यचकित झाले, कारण अशा प्रकारच्या छुप्या प्रवासामध्ये जीव वाचणे अत्यंत दुर्मिळ असतो आणि मुलाची सुरक्षितता पाहून तज्ज्ञांनी देखील त्याच्या धैर्याचे कौतुक केले. भारतामध्ये अशा यशस्वी छुप्या प्रवासाची ही फक्त दुसरी नोंद आहे. यापूर्वी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये प्रदीप आणि विजय सैनी या दोन भावांनी ब्रिटिश एअरवेजच्या लंडन दिल्ली उड्डाणामध्ये अशीच गोष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. त्यापैकी फक्त प्रदीप वाचला, पण विजय या धोक्यामुळे मृत झाला होता. खरं तर मंडळी, ही घटना केवळ धक्का देणारीच अजिबात नाही, तर सावधगिरीची सुद्धा एक मोठी आठवण आहे. विमान प्रवासादरम्यान सुरक्षिततेचे नियम किती महत्वाचे आहेत हे आपल्याला सहज लक्षात येतं आणि तसेच अशा परिस्थितीमध्ये बालकाच्या जीवनाची सुरक्षा नेमकी किती धोक्यात येऊ शकते हे सांगण्यासाठी हा अनुभव देखील पुरेसा आहे. आता ही गोष्ट ऐकून अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभा राहतात.
मुलगा एवढा धाडसी का झाला? त्याला प्रवासाची संपूर्ण माहिती होती का? विमानतळावरती सुरक्षेची कोणतीच प्रणाली असते जी गंभीर घडामोडीचं नियमन करेल? आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला भविष्यामध्ये सुरक्षा नियमामध्ये सुधारणा करून मिळू शकतात. पण मंडळी, अशा दुर्मिळ पण धाडसी घटनांमुळे आपल्या मनामध्ये कौतुक आणि धक्का दोन्ही भावना निर्माण होतात. आपणास या प्रकारच्या घटनांबाबत सतर्क राहणे आणि सुरक्षेचे नियम पाळणे अधिक महत्वाचे आहे, हे देखील आठवणीत ठेवणे गरजेचं आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला, आम्हाला तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.